येताना सुद्धा हेच टेन्शन असतं आणि जाताना सुद्धा तेच, बॅग पॅक करायची, किती वजन होतं काय होतं ते चालू होतं. शेवटी फायनली बॅग पॅकिंग झाली. त्यानंतर मस्त मम्मीने पुलाव बनवला होता, तो खाल्ला आणि सकाळी लवकर निघायचं म्हणून लवकर उठले. आम्ही निघालो होतो सात साडेसात वाजताच, कारण नाशिकहून मुंबईला पण जायचं होतं. एअरपोर्टला जाण्यासाठी तीन चार तास तर लागतात. मी वेळेमध्ये पोहोचली एअरपोर्टला. त्यानंतर आतमध्ये जाऊन इमिग्रेशन वगैरे सगळं प्रोसेसला पण एक दोन तास लागले, ते झालं आणि नंतर मी वेट करत बसली होती. फायनली गेट ओपन झाला आणि मग मी फ्लाईटमध्ये बसण्यासाठी निघाले. त्याच्यानंतरचे जे पण व्लॉग असणार आहेत ते सगळे अबुधाबीमधनंच असणार आहे. सो इंडियातला हा शेवटचा व्लॉग आहे. आणि फ्लाईटमध्ये मी बसली आणि त्याच्यानंतर मी वेट करत होती, भरपूर उशीर झाला निघायला. त्यानंतर साडेतीन तासाचा प्रवास करून मी पोहोचली अबुधाबीमध्ये आणि हे मला पिक करायला पण आलेले होते. त्यानंतर आम्ही घरी निघालो. पण माझे व्हिडिओज बघतात त्यांना सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबसुद्धा करा आणि सपोर्ट करा. रात्री उशीर झाला होता त्यामुळे बॅग काय ओपन केली नव्हती, म्हणून डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच मी बॅग ओपन केली. हा नेक्स्ट डे व्लॉग कंटिन्यू केला आणि हे बघा इथे सगळं सामान जे आहे मी ह्यांना दाखवत होती. त्याला माझ्या बॅगमध्ये कपडे कमी आणि वस्तूच एवढ्या सगळ्या होत्या की विचारूच नका. ही सगळी भांडी आता तुम्ही विचार करत असेल एवढी भांडी इकडनं कशाला घेऊन गेली इंडियातनं, तर इकडे ना चांगली क्वालिटी मिळत नाही आणि मिळाली तरी खूप एक्सपेन्सिव्ह असतं. माझं काम कमी बडबड जास्त.
मागच्या वेळेचा चांगला होता ना.
पप्पा
पप्पा म्हणे "आ, दोन घेऊन जातो. मी म्हणलं वजन जास्त होईल म्हणलं नका.
कधी?
येताना ना पप्पा घेऊन आले होते ना घेऊन जायला, तर दोन आणले पप्पांनी. मग पप्पा बोलले तिला की तुला मी आणि पाच सेट तीन याचा.
हम्म.
हे किती बघा, हे बघा आणि चांगल्या क्वालिटी ट्रायप्लायचे. आणि हे
हम्म. कितीला?
दोन हजारामध्ये तीन ऑफर होती. चार हजार असतं, दोन हजार. इकडे बिना हँडलचे आपण कितीला घेतो? पंधराशे सतराशे. मग हे परवडलं ना, म्हणून मी म्हटलं घेऊन जाऊ.
हम्म. स्टील आहे का?
हा, आणि ट्रायप्लाय म्हणजे तीन लेवल, जसं आपण कुकरचं घेतलं.
हम्म. हम्म.
शंकरपाळी
नंतर आता तर डीप फ्राईड आता नाही खायचं चार दिवस.
असं आहे. हे माझं शॅम्पू आणि ह्या कंडिशनर आणि हे हेअर स्पा नाही का, हे खूप जातं, वर्षभर जातं.
शॅम्पू.
आणि हे ब्लेंडर.
हे सगळं त्याच्यात येणार.
तुम्हाला व्हिडिओ बघून कळलंच असेल की मी किती जास्त बडबड करते आणि माझी ती सवयच आहे. मग काय हे पण ऐकूनच घेतात म्हणून मी अजूनच बडबड करत असते नेहमीच. आणि त्याच्यानंतर मी हे शो पीस वगैरे सगळं त्यांना दाखवलं, सगळी बॅग रिकामी केली आणि इतका पसारा झालेला होता घरामध्ये. मग सगळं कपडे वगैरे ठेवून दिले, आवरलं, झाडझूड करून घेतली. का काही दिवस आपल्या घरात जर नसल्या ना तर त्या घराची हालत काय होते ना ते फक्त बायकांनाच माहिती असतं, बाकी कोणालाही ते दुःख कळू शकत नाही. सो मी सगळे साफसफाई केली आणि एवढा कचरा जमा झाला होता, एवढा कचरा निघाला. त्यानंतर मी कस कचरा फेकून आली. आणि हे बघा इथे बिल्डिंगच्या कॉर्नरला इथे एक डोर आहे ना, तिकडे मोठा डस्टबिन ठेवलेला असतो. मी तिथे कचरा टाकून आले. तुम्ही कधीही तिथे टाकू शकता. आपल्या इंडियामध्ये असं नाही की घंटागाडी आली आणि कचरा टाकायचा, असं नाही आहे, कधीही टाकू शकता. ती एक गोष्ट बेस्ट आहे. त्याच्यानंतर भांडी पण इतकी निघाली होती ना, हे सगळे भांडी मी घासलेली बरीच भांडी होती, त्याला फक्त धूळ बसली म्हणून मला पुन्हा घासावी लागली.
नाहीतर त्यांनी एवढं पसारा काय केलेलं नव्हतं घरामध्ये. त्याच्यानंतर मला तुळस वगैरे पण लावायची आहे, पण आधी सगळं घरातलं आवरून घेतलं ना, सगळं क्लिनिंग झालं की मग थोडंसं रिलॅक्स वाटतं आणि मनाला शांती भेटते. त्याशिवाय मला ना चैनच पटत नाही, म्हणून सगळं आवरून घेतलं. आणि त्यानंतर मग भूक लागली म्हणून आम्ही दाल खिचडीच बनवली, कारण आज संडे होता, हे घरीच होते म्हणून दोघांनी मस्त दाल खिचडी खाल्ली. एक महिन्याभरापासून मी इंडियामध्येच होती म्हणून यांना पण काय बाहेरच जेवण करावं लागत होतं, म्हणून म्हटलं आज घरीच बनवूया काहीतरी, कारण खूप दिवसानंतर त्यांना घरचं जेवण खायची इच्छा होत होती आणि मग मी म्हणून खिचडीच बनवली. त्यानंतर मस्त मूवी बघत बसली आणि टाइमपास करत बसली. नंतर मला कळलं अरे माझे कामं तर बाकी आहेत, म्हणून मग मी बेडरूममध्ये जाऊन बघितलं तर एवढे सगळे कपड्यांचा पसारा पडला होता. त्यानंतर मग मी कपडे सगळे घड्या वगैरे करायला घेतल्या आणि ना बाहेर इतकं मस्त आता वातावरण होत आहे ना की इकडचं जे गरमी होती ती कमी होते अबुधाबीमध्ये आणि थोडंसं क्लायमेट आता थंड होत चाललं आहे. कपडे एवढे झाले होते ना की सगळे मग काही वॉश करायचे होते ते टाकपासून माझी कामं चालू आहे, पण काम काय संपायचं नाव घेतच नाही आहे. मी किती आवरते तरी एक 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 काम निघतच आहे. मला तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की मी जे पण व्लॉग्स बनवते, व्हिडिओज बनवते, त्याच्यामध्ये जर आहे ना तुम्हाला काहीतरी कमी वाटत असेल किंवा काहीतरी चेंजेस हवे असतील असं तुम्हाला वाटते तर मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मी नवीनच आहे, सुरुवात केली आहे, पण मग काही चुका पण होत असतील माझ्याकडनं, मला माहिती नाही. जर होत असेल काही चेंजेस हवे असतील तर तुम्ही मला सगळे कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सपोर्टसुद्धा करा. मी तुमच्यासमोर असंच नवनवीन गोष्टी घेऊन येईल. चला तर मग आजचा व्लॉग इथेच थांबवते, भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, कारण माझी कामं काही संपणार नाहीच आहे, तर माझी कामं बघून बघून तुम्हालाच बोर होईल नाही. तर मग म्हटलं की चला आता आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करायला विसरू